नमस्कार. मराठी कला विश्वाला एक हादरवून सोडणारी बातमी समोर आली आहे. कारण एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्याच्या घरातील सदस्याचे कार अपघातात जागीच मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते jaywant wadkar यांच्या घरातील सदस्याचे अपघात झाले असून या अपघातात त्यांचे जागीच मृत्यू झाले आहे. jaywant wadkar यांची सख्खी पुतणी कावेरी हिचे बी एम डब्ल्यू कारने जबरदस्त धडक दिल्याने जागीच मृत्यू झाले आहे. तर कावेरीचे पती हे गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. धडक दिलेली कार हे शिवसेना शिंदे गटाचे राजेश शहाचा मुलगा मिहीर चालवत होता. मात्र त्यानंतर jaywant wadkar यांनी या आरोपींना कठोर कायदा काढून फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशा प्रकारे गाडी चालवणे म्हणजे विकृती आहे, अशी संतप्तजनक पोस्ट शेअर केली आहे. उंदीर जरी आला तरी आपण गाडी थांबवतो किंवा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. आज एखादी व्यक्ती आपल्यासमोर गाडीच्या बोनटवर आहे आणि तिला दोन ते तीन किलोमीटर घसरत नेऊन जाणं म्हणजे किती वाईट गोष्ट आहे, असे त्यांनी या पोस्टद्वारे सगळ्यांना सांगितलं आहे. तर मित्रांनो, jaywant wadkar यांनी साकारलेल्या भूमिका तुम्हाला आवडतात का? कमेंटमध्ये नक्की कळवा.